ए, तिघे नाही चौघे, तीन नाही चार.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बोलचाल हळूहळू. तर आपल्या आजच्या या भागात आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहे कवी तुंबेश. नमस्कार तुंबेश. तर आपल्या आजच्या या कार्यक्रमात, म्हणजे आजच्या या भागात आपल्याला जे लाभलेले आहेत ते कवी तुंबेश हे फारच मोठ्या ख्यातीचे एक काय म्हणतात ते खूप आशय घन लिहिणारे कवी आहे असं आपल्या प्रोडक्शन टीमकडनं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे आणि तेही तसं स्वतःला मिरवत असतात सगळीकडे. पण आज आपण त्यांच्या आयुष्यात त्यांचं काय म्हणणं आहे, ते म्हणजे त्यांच्या मनात किंवा ते काय काय विचार करतात ते जाणून घेऊयात आणि ते किती तुंबलेले, म्हणजे ते त्यांच्या मनातून किती तुंबलेले आहे हे तुमच्या समोर त्यांच्या तोंडातून बाहेर काढूया आणि तुम्हाला त्या गोष्टींचं तुम्हाला म्हणजे प्रेझेंट करूया.
मावशीची गाणी.
तर नमस्कार तुंबेश सर.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी तुंबेश फटकारे.
तुंबेश फटकारे.
पण मी कविता लिहितो अचानक या नाव.
ओके, अचानक या नावाने.
हो.
अचानक या नावाने.
माझं टोपण नाव आहे.
त्यांचं पेन नेम हे अचानक असं आहे मित्रांनो. तर मला तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी आता तुमच्या कार्यक्रमाला आलो तर मी माझी सुरुवात कवितेतूनच करतो.
नक्कीच नक्कीच. अशी एवढ्या सुंदर गोष्टीची सुरुवात एका सुंदर कवितेने होणार असेल तर याही बात आहे मित्रांनो. प्लीज तुम्ही जिथे कुठे असाल तिथे टाळ्या वाजवा, लाईक करा, जे काही करू शकता करा. प्लीज सर, तुम्ही सुरू करा.
हा, तर तुम्ही मला तुमच्या कार्यक्रमासाठी केलं निमंत्रित, त्यासाठी आहे मी तुमचा आभारी.
वाव.
तुम्ही तुमच्या कार्यक्रमासाठी मला केलं निमंत्रित, त्यासाठी आहे मी तुमचा आभारी. तुमचा स्टुडिओ आहे भारी, भारी, भारी. मग मला आणा एक चाय आणि खारी.
हो सर, ते देऊ आम्ही तुम्हाला, पण मग कविता कुठे आहे?
अहो, हीच कविता होती.
ही कविता होती?
हो.
ही कविता होती, ही कविता होती. <laughs> वा काय कविता आहे, वा काय कविता आहे मित्रांनो. काय कळते का काय कविता? तर सर, मला तुमच्या ह्या कवितेसोबतच तुम्हाला पुढचा प्रश्न विचारावासा वाटतोय की तुमच्या या दळमत्री करिअरची सुरुवात कशी झाली, म्हणजे या तुमचा जो काही छंद आहे तो कसा तुम्ही आवड निर्माण झाली तुम्हाला?
सांगा सांगा, त्याचं झालं आता. मी इयत्ता पहिलीत होतो.
इयत्ता पहिलीत होते?
हो.
तेव्हा काय?
तेव्हा काय झालं, आमच्या बाई होत्या, म्हणजे आम्ही गावाकडे शिकलो तर आम्ही बाईच गेलो.
हा, त्याच्या गणिताचा विषय शिकवायचा.
अच्छा.
त्या दिवशी काय झालं, घरी घरी वही विसरलो. आता हे बाईला सांगायचं तसं तर ते मी माझ्या त्यावेळी मी कवितेतून सादर केलं.
अच्छा अच्छा.
हा, आणि ती मलाही माहित नव्हतं की हा माझा टॅलेंट चाललाय. हो, आणि मी त्यावेळी सादर केलेली कविता मी तुमच्या प्रेक्षकांना.
हा, प्लीज प्लीज, आमच्या प्रेक्षकांनी जर तुम्हाला लाईव्ह कमेंट्स देतीलच ते, I hope चांगले देतील.
हो.
तर माझी कविता आहे का? अहो बाई, अहो बाई बाई, करू नका गणित शिकवायची.
अहो बाई, अहो बाई बाई, करू नका गणित शिकवायची.
अहो.
अहो बाई बाई, करू नका गणित शिकवायची घाई. आज विसरलोय ना मी माझी गणिताची वही.
विसरले त्यांच्याकडे.
हो.
आज विसरलोय ना मी माझी गणिताची वही. जरा दमाने शिकवा बेरीज गुणाकार भागाकार. जरा दमाने शिकवा बेरीज गुणाकार भागाकार, नाहीतर माझे विद्यार्थ्यांमध्ये हाहाकार.
हाहाकार हाहाकार हाहाकार.
नाहीतर माझे विद्यार्थ्यांमध्ये हाहाकार. पण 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 त्यातूनही घेऊ आम्ही शिकण्याचा पुढाकार.
वा, क्या बात है.
पण
त्यातूनही घेऊ आपण शिकण्याचा पुढाकार. मग बाई तुम्ही हुशार शिकवा बेरीज गुणाकार भागाकार.
संघर्ष आहे सरांच्या या कवितेत, एवढा संघर्ष आहे ज्यात त्यांचे शिक्षण शिकण्यासाठीची जी जिद्द आहे ती दिसून येते त्यांच्या कवितेतून, ती प्रतीत होते मित्रांनो. तर मला त्यांना अजून एक असं विचारावं असं वाटतंय की तुमचं म्हणजे अचानक हे नाव कसं पडलं?
अच्छा.
अचानक नाव पडलं म्हणजे की अचानक कविता.
अच्छा.
अचानक सगळं अचानक होत.
अच्छा.
अचानक म्हणजे मी आता तुमच्या या समोर तो तुम्ही सेट केलाय कॅमेरा, त्यावर तुमचा
तो कवी.
काय बोलता, म्हणून तुमचं नाव अचानक पडलंय का?
हो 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 हो.
तर सर मला असं वाटतं की तुम्ही ते जे सेट केलेलं आहे ना त्याच्या खाली बघा एक माईक लागलाय, त्या माईक वरती जरा एखादी कविता केली तर प्लीज प्लीज.
नक्कीच नक्कीच नक्की. ते तुमच्या प्रेक्षकांसाठी आता अचानक कविता एक आता माझ्या डोक्यात आलेली आहे, ती मी तुमच्यासाठी सादर करतो.
हा, अचानक.
तुम्ही खूप छान सेट केलाय कॅमेरा.
आम्ही
चुकतंय, गणलं गणलं काहीतरी गणलं. तुम्ही या स्टुडिओमध्ये सेट केलाय कॅमेरा छान. तुम्ही या स्टुडिओमध्ये कॅमेरा सेट केलाय छान. मी तुमच्या प्रेक्षकांना सांगेन, कचरा कुंडीतच टाका घाण.
तुम्हाला कुठे टाकायचं सर?
कविता छान आहे बघा, मी प्रबोधन करतोय.
नाही, आम्ही कचरा नक्कीच टाकू, पण मग तुमचं काय?
माझा आहे, मी कविता करत राहणार.
मला वाटतं तुम्हाला माझा प्रश्न कळालेला नाहीये सर. मी असं म्हणालो की त्या माईक वरती एखादी कविता.
माईक वर सुद्धा करू शकतो आपण, माईक वर करू शकतो. तुमचा माईक मला जरा 2 मिनिटं द्या, मी लगेच करतो. माझ्यासमोर आहे तुमचा हा सुंदर माईक.
वा, आमच्या समोर आहे आमचा हा सुंदर माईक.
माझ्या समोर आहे तुमचा हा सुंदर माईक.
तुमच्या समोर आहे आमचा हा सुंदर माईक.
म्हणूनच तुमचे प्रेक्षक करत असतील तुमच्या व्हिडिओला लाईक.
अरे वा वा वा, खरंच मित्रांनो या गोष्टीवर खरंच लाईक करा, कमेंट करा.
पण मला घ्यायची होती एक नवीन बाईक.
बापरे, म्हणजे सरांच्या कवितेत अपेक्षा पण आहेत. वा वा,
पण मला एक घ्यायची होती नवीन बाईक, पण आडवे येतात ना ते भोसरीचे नातेवाईक.
ते काय आठवेतच म्हणजे
माझी खूप वर्षापासूनची इच्छा आहे नवीन बाईक घ्यायची, पण ते आमचे भोसरीचे नातेवाईक आडवे येतात.
नाही, म्हणजे काय तुमच्या बाईकचा टायर ते पळून नेलंय, काय झालं ते
त्याच्यावर सुद्धा एक कविता होऊ शकते, पण आता अजून येतात मी तो विषय नाही झाला.
नका काढू. तुमची गावाकडची भांडणं, तुमचं तुमचं तिकडे निस्तारा, कौटुंबिक गोष्टी इथं नको सर. आपला पॉडकास्ट आहे, आपण लोकांपर्यंत तुमचं व्यक्तिरेखा पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्की.
तर मला इथे ऍक्च्युली या प्रश्नाला इथेच आपण संपवूया आणि पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. मला असं म्हणायचं की आपला हा जो पॉडकास्ट सेशन आहे ना सर, आपला बराच बराच प्रेक्षक वर्ग हा तरुण आहे, तर त्या तरुणांसाठी तुम्ही एखादी सुंदर अशी कविता म्हणजे तडकदार फडकदार कविता बोलून दाखवा सर.
माझी ज्वलन कविता आहे कविता.
ज्वलन म्हणजे साळवयातली काय?
हो. नाही नाही, 2-3 दिवसापूर्वी तुम्ही माझी खास त्या कवितेत तुम्ही काढली.
प्लीज प्लीज हागा तिथे.
रस्त्याने चाललो होतो, पायाला लागली ठेच.
अयो.
अयो अयो, रस्त्याने चाललो होतो, पायाला लागली ठेच. अयो, माझ्या तोंडून आला अयो.
अयो.
आजकालच्या तरुण मुलांना मिळत नाही तो ओयो.
तर मित्रांनो, सरांनी अशी कविता करून तुमच्या मूलभूत प्रश्नांना हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच.
तुमच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या प्रश्नांना सामोरं जाण्याचं त्यांनी जे धाडस केलेलं आहे.
अजून याच्यावर तरुण पिढीवर अजून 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 आहे.
नाही, नक्कीच अजून आपण विचारू त्यांना, अजून विचारू, पण मला पूर्ण करू दे सर की तुमच्या या कवितेतून मला नुसतं या तरुणपणाचं म्हणजे या तरुण पिढीचं जे काही मनातलं खरं दुःख आहे ते तुम्ही या वाटेवर असं काय म्हणतात ते चव्हाट्यावर आणले, यासाठी मी तुमचा खरंच खूप आभारी आहे. प्रत्येक तरुण व्यक्तीला तुमच्याबद्दल आदर नसला तरी काहीतरी निर्माण झालंच असेल.
हो, नक्कीच नक्की.
तर तुम्ही तरुण पिढीसाठी अजून एखादी कविता जर म्हणजे जोडप्यांवरती किंवा
अजून म्हणजे हो हो, जोडप्यांवर मी माझी कवितेतून भाडा झाडामागे बसलो होतं एक कपल, त्यांचं बघवलं नाही मला दुःख.
झाडामागे बसलं होतं एक कपल, त्यांचं मला बघवलं नाही दुःख. मग काय, काढला मोबाईल, केला व्हिडिओ, केलं ना मी ते माझ्या युट्यूबवर लेक्चर.
अरे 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 अरे, तुमचं युट्यूब चॅनल आहे सर?
हो, युट्यूब चॅनल आहे.
काय म्हणताय?
हो.
म्हणजे किती सबस्क्रायबर आहे आपल्या प्रेक्षकांना?
नका विचारू नका.
का का का?
6 सबस्क्रायबर आहे.
6?
हो.
फक्त 6?
फक्त का मला त्या 6 लोकांसाठी रोज कविता सादर करावी.
असं असेल तर तुमची ही जी काही दळबदरी लोकांची कम्युनिटी आहे त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवून तिथेच पाठवा ना तुमची कविता. युट्यूबला कशाला नासवताय?
हा, हे त्यांचा पॉइंट नोट करण्याचा आहे. नक्कीच विचार करेल. हो.
ही गोष्ट वेगळी आहे की आमच्या पॉडकास्ट सुद्धा त्याच कॅटेगरीत असू शकतं, पण आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही 6 लोक नाही आहोत सर, आमचे सबस्क्रायबर जास्त आहे.
नक्कीच नक्की तुम्हाला सुद्धा माझ्या कविता
पण मला असं वाटतं तुमचं त्या दिवशी मी अजून एक युट्यूब चॅनल मी पाहिलं होतं, म्हणजे मी स्टॉक करत होतो तुम्हाला, तिथे तुम्हाला 1 लाखापर्यंत सबस्क्रायबर आहे.
तो चॅनल वेगळा, तो तिथे जी ही जी कपलवर कविता केली होती ना, तो व्हिडिओ टाकला.
अच्छा, तर मित्रांनो, सरांचे एक कविताच पण आहे आणि दुसरे चाळे असे चालणार जिथे अशा लोकांना त्रास देऊन त्यांचे केलेले व्हिडिओ त्यांच्या व्हिडिओ काय म्हणतात युट्यूब चॅनलवर टाकतात आणि पैसे कमवतात.
मी माझी भडास काढत असतो त्या चॅनलवर.
त्या चॅनलवर.
आता काय सांगणार सर तुम्हाला आम्ही, पण ठीक आहे. मला खरं तर सरांना भेटून खूप बरं वाटलंय. म्हणजे मला कळलं की मला आयुष्यात काय असलं पाहिजे आणि काय नसलं.
आणि तसाही मी सिजनेबल कवी आहे.
अच्छा, तुम्ही सिजनेबल कवी का?
सिजनेबल कवी म्हणजे सिजनेबल फ्रुट्स असतात. जसा आपला आंबा सीझनला आहे तसा मी सिजनेबल कवी सुद्धा.
अच्छा.
मी त्या सुद्धा कविता सीझन वाईज बनवतो.
तर सांगा एखाद्या पावसावर.
आता बघा, हा.
आता पावसावर सुद्धा मी कविता केली होती मागे परवा, काहीतरी मी माझ्या बायकोला ऐकवली. तर ती कविता आता ती अशी होती, बाहेर पडत आहे छानसा पाऊस, बाहेर पडत आहे छानसा पाऊस, अगं सखे तू अशी नको ना रडू.
मग दिला त्यांनी घटस्फोट?
नाही नाही, ऐका ना.
नाही, तिघे नाही, चौघे, तीन नाही, चार. <laughs>